नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी सीताफळाची बासुंदी बनवणार आहोत. हे खायला खूप छान लागते. तुम्ही हे पुरीबरोबर किंवा अशी सुद्धा पिऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सीताफळाची बासुंदी बनवण्यासाठी मी इथं दोन सीताफळ घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे थोडे मोठ्या डोळ्याचे सीताफळ आहेत, आपल्याला अशा प्रकारेच घ्यायचे आहेत, म्हणजे याचा पल व्यवस्थित निघतो. असे व्यवस्थित पिकलेले आहेत सीताफळ आपले आणि वजनानं सातशे ग्रॅम सीताफळ आहेत, असे मस्त पिकलेले आहेत. आता सुरुवातीला याला आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे बासुंदीसाठी. बासुंदी बनवण्यासाठी मी इथं एक लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट क्रीम दूध आहे. आता इथं मी एक कढई घेतलेली आहे, अशी जाडबुडाची आणि मोठ्या साईजची कढई घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे दूध आपलं कढईला चिटकणार नाही आहे. ओली करून घ्यायची आपल्याला कढई, यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला हे दूध दोन्ही बॅग आपल्याला फोडून घ्यायचे आहे दुधाच्या. दोन्ही बॅग मी फोडून घेणार आहे. इथं मी दोन्ही दूध बॅग फोडून घेतलेले आहेत. एक लिटर दूध झालेलं आहे आपलं. आता आपल्याला हे गॅसवर दूध गरम करायला ठेवायचं आहे. मी इथं कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता दूध आपल्याला हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आपल्याला अर्ध दूध होईपर्यंत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. याला एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्या दुधाला. उकळी येईपर्यंत आपल्याला मोठा गॅस ठेवायचा आहे. नंतर आपल्याला गॅस कमी करून हे दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे अर्ध होईपर्यंत. आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत आपण सीताफळाचा पल काढून घेऊया. दोन्ही सीताफळाचा आपल्याला याचा पल काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला हे सीताफळ फोडून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला याचा पल काढून घ्यायचा आहे, मधला मधला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आपल्याला याचा गर. दोन्ही सीताफळाचा गर मी काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे एक मी चाळणी घेतलेली आहे, खाली एक बाउल ठेवलेला आहे. आता यामधला आपल्याला पल काढून घ्यायचा आहे सीताफळाचा. सुरुवातीला मी अर्धे घेतलेले आहे ते सीताफळाचा गर. आता व्यवस्थित आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने याचा गर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता.
व्यवस्थित गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. सगळा गर मी काढून घेतलेला आहे सीताफळाचा. तुम्ही बघू शकता राहिलेला गरसुद्धा मी या चाळणीमध्ये घालून याचा गर काढून घेतलेला आहे. आता यामधले आपल्याला बिया बिया बाजूला काढायच्या आहेत आणि यावरचं राहिलेले हे जाडसर सीताफळाचं सुद्धा आपल्या खालच्या गरमध्ये टाकायचं आहे. सीताफळाचा गर काढणं फार सोपं आहे. आता आपल्याला यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत सगळ्या. बिया काढून हे राहिलेलं वरचा गरसुद्धा आपल्याला खालच्या गरमध्ये मिसळून घ्यायचा आहे. सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. यामधल्या मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. यावरती गर राहिलेलं ते सुद्धा आपल्याला खालच्या गरमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त आपला सीताफळाचा गर तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता दूधसुद्धा आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे. आपलं अर्ध दूध आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक लिटर दुधापैकी आपलं अर्धा लिटरच दूध राहिलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला, मी इथं चार चमचे मोठ्या चमच्याने साखर घेतलेली आहे, कारण सीताफळ अगोदरच गोड राहतं, त्यामुळे आपल्याला साखर जास्त घालायची गरज नाही, पण तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण तुम्ही करू शकता. तर व्यवस्थित आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. आणखीन आपल्याला दोन मिनटं हे दूध उकळून घ्यायचं आहे साखर घातल्यानंतर. साखर घातल्यानंतर मी दोन मिनिट हे दूध उकळून घेतलेलं आहे. आपलं पन्नास टक्के दूध आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ह्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण थंड करून घ्यायचं आहे दूध आणि नंतरच आपल्याला सीताफळाचा गर घालायचा आहे यामध्ये. आपलं दूधसुद्धा संपूर्ण थंड झालेलं आहे. संपूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला सीताफळाचा पल याच्यात घालायचा नाही. पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे मी. पंधरा ते वीस मिनिटात आपलं दूध एकदम थंड झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी वेलची पूड. आता यामध्ये घालायचं आपल्याला सीताफळाचा गर काढून घेतलेला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सध्या हिवाळा चालू आहे, मार्केटमध्ये खूप सारे सीताफळ यायला सुरुवात झालेली आहे आणि आलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. सीताफळाची बासुंदी खायला खूप छान लागते आणि करायला सुद्धा अगदी दहा मिनिटात तयार होते. अशी मस्त झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया.
आता आपण बासुंदी सर्व करून घेऊया. अशी मस्त दाटसर आपली सीताफळाची बासुंदी तयार झालेली आहे. आपल्याला काहीतरी गोड खायची इच्छा होते तर तुम्ही अशा प्रकारे सीताफळाची बासुंदी बनवून सुद्धा खाऊ शकता. करायला फार सोपी आहे. आता यावर आपण गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेऊया. अशी मस्त आपली सीताफळाची बासुंदी तयार झालेली आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये चार ते पाच लोकांसाठी ही बासुंदी तयार झालेली आहे. ही बासुंदी प्यायला किंवा पुरीबरोबर खायला अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.